नमस्कार, the home chef चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत oats ची स्मूदी. शरीरासाठी oats जे आहे ते खूपच उपयुक्त ठरते. याच्यामध्ये प्रोटीन, न्यूट्रिशन भरपूर प्रमाणात असतात आणि वजन कंट्रोल करण्यासाठी विशेषतः याचा वापर होतो. शिवाय कोलेस्टेरॉल नियंत्रणात राहण्यासाठी आणि हृदयासाठी विशेषतः हे फायदेशीर ठरतं. तर अशीच आपण oats ची स्मूदीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत, जी अतिशय फायदेशीरही आहे आणि वेट कंट्रोल करण्यासाठी खूपच उपयुक्त ठरते. चला तर मग पाहूयात याची रेसिपी. इथे एका वाटीमध्ये 4 चमचे इतके मी प्लेन oats घेतलेले आहेत. एक केळी घेतलेली आहे, 4 ते 5 घेतलेले आहेत खजूर, ज्याच्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. 1 चमचा घेतलेला आहे जवस, 4 बदाम आणि 2 काजू घेतलेले आहेत, जे एक तासभरासाठी मी भिजत घालून ठेवलेले होते. आता इथे तव्यावरती आपण oats जे आहेत थोडेसे भाजून घेणार आहोत, जेणेकरून याचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. याला आपण जास्त ब्राऊन नाही करून घेणार आहोत, हलकेसे रोस्ट होईपर्यंत परतवून घेणार आहोत, जेणेकरून हे जेव्हा आपण पिऊ तेव्हा आपल्या तोंडामध्ये ते कचकच नाही लागणार. याच्यामध्ये आपण जे खजूर आणि जवस घेतलेलं आहे ते शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. खजूरमुळे थकवा आणि अशक्तपणा दूर होण्यासाठी मदत होते, तर हृदयासाठी आणि हाडे मजबूत होण्यासाठी फायदेशीर असते. जवसमध्ये ओमेगा-3 असते, जे मेंदूसाठी फायदेशीर असते. आता हे oats छानसे भाजले आहेत, याला आपण भिजत घालणार आहोत पाण्यामध्ये किमान 15 ते 20 मिनिटासाठी. जेव्हा आपण ही पेस्ट बारीक करू तेव्हा त्याची एक स्मूथ पेस्ट रेडी होईल. इथे अर्ध्या तासासाठी आपण oats भिजत घातले होते आणि पाहू शकता छानसे भिजले गेलेले आहेत oats. आता हे oats जे आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये एक Banana टाकून घ्यायचा आहे. ही स्मूदी जी आहे ती मी 1 पर्सनसाठी करत आहे, त्यामुळे जे ingredients मी वापरलेले आहेत ते 1 पर्सनला होईल इतकेच वापरलेले आहेत. तुम्ही स्मूदी जास्त प्रमाणात करणार असाल तर इन्ग्रीडियंट्सचे प्रमाणही त्याच्यामध्ये वाढेल. आता ही केळी आपण कट करून टाकलेली आहे. याच्यामध्ये आपण 1 चमचा जवस टाकणार आहोत. जवस मी आधीच भाजून ठेवलेले होते, त्यामुळे मी इथे भाजलेले जवस घेतलेले आहे. तुम्ही हवे असल्यास भाजलेलेही घेऊ शकता आणि कच्चेही जवस इथे घेऊ शकता. आता याच्यामध्ये जे भिजत घातलेले बदाम आणि काजू घेतलेले होते तेही टाकून घेऊयात आणि हे खजूरही आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणखी स्वीटनरसाठी तुम्ही याच्यामध्ये मधही टाकू शकता, पण खजूर जे आहे ते ऑलरेडी गोड असतात, त्यामुळे मी मध इथे टाकलेलं नाही आहे. आता थोडंसं थंड पाणी घालून आपण याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. आणि हे पहा, आपली स्मूदी जी आहे छानशी बारीक झालेली आहे, याच्यामध्ये कुठलेही लम्स राहिलेले नाही आहेत. आता ही स्मूदी आपण ग्लासमध्ये ओतून घेऊया. आणि पहा, खूपच मस्त अशी oats ची स्मूदी आपली रेडी झालेली आहे. आणि थोडीशी केळीचे काप आणि बदामाचे तुकडे घालून याची सजावट करूया. सोबतच आपण थोडीशी दालचिनी पावडरही याच्यावरती टाकून घेणार आहोत, ज्यामुळे स्मूदीला आपल्या खूपच छानसा फ्लेवर येईल.
आणि तयार आहे आपली सुपर healthy oats ची स्मूदी. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही oats ची स्मूदी कशी वाटली. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जेव्हाही मी नवीन रेसिपीज पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आधी मिळेल. तेव्हा भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thanks for watching.